हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर ना तिला आले चांदी आणि सोन्याचे गिफ्ट छान छान, आणि मी तुम्हाला तिचे कपडे वगैरे सगळे दाखवलेले आहेत. तिकडे
तिकडे जाऊन बसली ग. तर त्याला हे करता काय बरं तिकडे पाठवून बसली.
तिला सर्दी झाली, सर्दी. सर्दी कुणाला झाली? हो का कॅमल.
मला पप्पा तिकडं गरम होत.
वाव, जा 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 जा. ठीक आहे, बॅग बॅग घे. हा बॅग घे. चालली.
आपल्याला काय ताजे वाटत नाही.
इकडे या इकडं. तर तिची चिडचिड चिडचिड होती थोडीशी, त्यामुळे ती काही येई नाही. तर तिला कपड्यांचे गिफ्ट मी तुम्हाला दाखवले. तर तिला चांदीचे सोन्याचे काय काय गिफ्ट आले ते पण दाखवते.
चालू आहे. अ बाबा.
तर त्याच्यामध्ये <clears throat> तिला आलेले आहे तिच्या म्हणजे स्नेहाची मावशी, त्यांनी ते गिफ्ट आणलेले आणि बाकी कोणी आणले ते काही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला दाखवते. पैंजण वगैरे भरपूर भरपूर आलेले आहेत तिला. तर हे पहिले आहेत, हे पण आलेले आहेत पैंजण, छोटुले छोटुले क्यूट क्यूट, किती छान दिसतात ना छोट्यांचे. हे छोट्या एकदम छोटेसे छोट्या साईजचे पैंजण, झिरो साईजचे पैंजण आहेत हे. हे पहिले पैंजण आलेले आहेत सोन्या चांदींमधले. तर त्यानंतर हे पण पैंजण आहेत, हे पण छान असे घुंगराचे पैंजण आहेत आणि एकदम जाड आहेत, मस्त डिझाईन छान आहे बघा,
कापून खायचं. हा.
डिझाईन छान आहे त्याची, इथली जाडसर अशी डिझाईन आहे, मस्त छुम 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 मस्त. बारक्या इकडे आहे ना, तिला घेऊन आण ना इकडं,
ती सोडते इकडं, ती ती माझ्या पाय खालवायला.
तू इकडे ये.
चिटकून बसतोय. चिटकून बसतोय. कोण?
अगं तिला बरं नाही त्याच्यामुळे ती चिटकती.
ते नाही मासं चिटकन.
मासे का ते मासेला चिटकू दे, तर थोडस तसंच नॉर्मल बारीक गॅस कर आणि तो राहू दे तसंच मासे.
काय माशांना बरोबर वाटत.
तर हे दोन पैंजणचे, हे दोन पैंजण झाले.
धर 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 धर.
त्यानंतर तिने वेगळं पैंजण घातलेले, तो एक पैंजणचं हे आलेलं आहे, हे बघा, हे घातले तिने एक पैंजण, हे वालं, हे पण पैंजण आलेले, हे पण छान असं मस्त पैंजण आहे, हाय ना बाळा? छुम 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 ना.
घेतलेले म्हणा.
हे मम्मीने त्यांनी घेतलं आहे ना घरी, हे घरी घेतलेले आहेत पैंजण. वाव किती छान आहे, वाव मस्त आहे मस्त.
हे सर्दी होईल का?
फ्रीजमध्ये होतं का?
नाही.
नव्हतं ना? नाही नाही. आणि राहिला प्रश्न आम्ही काय घेतला, मागच्या वेळेस बोललेले की तू तू काय घेतलं असं तसं, बाकीच्यांचं दाखवले सगळे, पण तू काय घेतलं, कारण मी तेव्हा व्हिडिओच नव्हता काढला, आहे की नाही? तेव्हा कुठं व्हिडिओ काढला आपण, घाई गडबड होती त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढला नाही, बाळाचा पण नाही काढला आणि ह्याचा पण नाही काढला. तर बारकीसाठी आम्ही हे केलेले कानातले, हे तिघींनी मिळून आम्ही हे कानातले तिच्यासाठी केलेले आहेत. हे पण कानातले ते दादांनी केलेले, हे बघा मस्त असं कानातले केले, मस्तपैकी हाऊस झालेली आहे मॅडमची पहिल्या बड्डेची, खूप छान. Thank you बोल सगळ्यांना, thank you बोल.
हातातल्या बांगड्या पण आहेत.
इकडं बघ, हातातल्या बांगड्या पण आहेत तिच्या आई पण, पण आज तिच्या मम्मीला पण सापडा आणि तिच्या आजीला पण सापडा, दोघीला सापडा. कुठे ठेवलंय मला माझ्या बांगड्या कुठे आहेत? विचार.
दोघी पण विसर भोळ्या.
बांगड्या कुठे आहेत म्हणा माझ्या, विचार तू विचार म्हणा माझ्या बांगड्या कुठे गेल्या? <laughs> आ दोघींनी कुठे ठेवल्या काय माहिती, मला बड्डेला पण नाही घालता आल्या काय नाही. आ?
हम्म.
हो म्हणा आई, म्हणा आईला, म्हणा तू का नाही माझ्या बांगड्या दिल्या? हो बांगड्या हरवल्या.
ताईने घेतलेल्या बांगड्या आहेत त्या. ताईने घेतलेल्या बांगड्या आहेत त्या.
होय अय्यो, मग हिने कशाला त्यांच्या जवळ द्यायच्या, तू त्या कपाटात ठेवायच्या ना.
लय दिवस झाला काय घातलेल्या बी होत्या पण काढल्या.
ती लहान होती तेव्हा बघायला गेली तेव्हा घेतली होती.
हा का?
तो माझ्या हे किती बघितलं आणि तुला माझ्या. हो ताई. हो.
हॅलो,
मम्मी काय म्हणती? आबा भाऊजी काकी भाऊजींची पॅन्ट घालू का? मम्मी म्हणती.
गोची गोची हसू दे हसू दे.
ही आहे वहिनी आणि तिचा तो भाऊजी.
आणि गोची गोची हसू दे हसू दे.
चालेल वहिनी चालेल, ठेव का ठेव का हो? हा बाय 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 बाय, घ्या काळजी.
तुझं काय राहिलंय ते कर चल.
तो तिचा हा फोटो चालायला नाही आता.
कोणाचा? हा.
अगं चाकू खाते का काय?
तर अशापैकी मस्त तिचे मस्त हाऊस झालेली आहे बड्डेची आणि छान बड्डे झाला, गिफ्ट आले मस्तपैकी, खेळती त्या बाळाला खेळती आणि मस्त तिला सगळं पैंजण वगैरे घाला बरं का.
हरवली आधीच घालायच्या आधीच काय सांगते तू?
काय हरवले भारत?
ते बांगड्या नव्हे सापडून हरवलं म्हणजे घरात असेल पण नेमकं कुठं ठेवलंय माहित नाही.
बांगड्या हरवल्या आणि अजून एक काहीतरी हरवले ना, पैंजण पण हरवले कोणचे तरी.
एक एक जोड एक जोडच हरवलंय.
बाई म्हणजे चार जोड होते का?
चार म्हणजे एक जोड म्हणजे एक पैंजण एक दोन एका पायातलं एक हरवलंय.
बाई बघितलं का?
असेल म्हणजे पण बघ हे नाही.
लक्षात नाही कुठे ठेवले त्या दोघींच्या पण.
लक्षात नाही.
त्या दोघी पण शहाण्या आहेत त्या.
कोणा
ही सरबोळ्या ह्या सासू सुना.
कोणत्या?
ही म्हणते तुमच्याकडे दिलं तर ही म्हणते माझ्याकडे नव्हतं, तुझ्याकडे दिलं.
तर असं चालू आहे. मम्मीचं तिकडं स्वयंपाक चालू आहे. बाळा, ए बाळा,
ए एंजल म्हण ना. आ हिला ऍपल, ए
तू काय घेतले?
एंजल
आके हिला ऍपल चालतं.
आ अगं माझं चोन, अगं माझं मामू मो मो मो
धर बेटा खाली.
कसा उतरते.
एंजल आ
त्यात मसाला आहे.
आ आ आ आयु आ आयु आ आयु नको ना मानू ग.
तिला म्हणा
पप्पी घे, पप्पी घे ना. No no no.
ए मोठे
लय मला मारती, लय मला मारती, माझ्या बरोबर लय भांडणं करती पुरगी. आ
झालं होतं अर्ध भाकरी.
तर चला, कोण त्यांना म्हणावं या जेवायला, या सगळ्यांनी जेवायला या.
हे बसलं ना.
हाय ना बाळा? ते ठेवून दे, ठेवून दे, चाकू येतो. ठेव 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 ठेव. खा. अच्छा.
किती टोमॅटो सांगितले? 10 किलो टोमॅटो सांगितले.
तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.